चेरी फार्ममधील हृदय सत्काराने भारावले वायुसेनेचे सायकलवीर राजू कापसे, रामटेक. सातशे किलोमीटर सायकलिंग करून रामटेकला पोहोचलेल्या सायकलवीरांचा ढोलताशाच्या गजरात मिरवणूक काढून त्यांना फेटे बांधून पुष्पहारांनी स्वागत करून व स्मृतिचिन्ह देऊन ॲडव्हेंचर चेरी फार्म येथे हृदय सत्कार करण्यात आला. जवानांचा असा सन्मान कोण करतं, अशा प्रकारचा हा आमचा आयुष्यातला पहिलाच सत्कार असेल, अशा भावना सत्काराला उत्तर देताना सत्कार मूर्तींनी व्यक्त केल्या. आम्ही या सत्काराने भारावून गेलो असून रामटेक कायम स्मरणात राहील, असे प्रतिपादन या सायकलिंग एक्सपिडिशनचे प्रमुख विंग कमांडर मनोज कुमार यांनी केले. भारतीय वायुसेनेच्या मेंटेनन्स कमांडचे देशभरात आठ कमांड ऑफिस आहेत. यापैकी लखनौ कमांड ऑफिस सत्तर वर्षापूर्वी नागपूरला स्थानांतरित करण्यात आले. या स्मृती जपण्यासाठी नागपूर वायुसेना कमांड ऑफिसकडून स्थानांतराची सत्तरावा वाढदिवस साजरा करण्यात येत आहे. या निमित्ताने मॅरेथॉन सायकलिंग एक्सपिडिशन यासारख्या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. कानपूर वायुसेना कार्यालयाच्या वतीने कानपूर ते नागपूर सायकलिंग एक्सपिडिशन करण्यात आले. Wing commander Manoj Kumar, wing commander L S Dharni आणि विंग कमांडर परिअवस्था साहा यांनी या सायकलिंग एक्सपिडिशनचे नेतृत्व केले. सतरा सायकर्स आणि पाच जणांचा सपोर्ट स्टाफ अशा एकूण बावीस अधिकारी व जवानांनी या उपक्रमात सहभाग घेतला. कानपूरवरून सतरा मार्चला हे सायकल्स सायकल्सर्स निघणा निघाले. कानपूर, बांदा, चित्रकूट, मैहर, कटनी, जबलपूर, शिवनी करत तेवीस मार्चला सातशे किलोमीटर टप्पा पार करीत ते रामटेकला पोहोचले. ॲडव्हेंचर चेरी फार्मच्या निसर्गरम्य व प्रसन्न वातावरणात चेरी फार्म सृष्टी सौंदर्य परिवार आणि पत्रकार संघाच्या वतीने देशाचा अभिमान असणाऱ्या भारतीय वायुसेनेच्या सायकलवीरांची भारत माता की जयच्या घोषणांनी अगवानी करण्यात आली. ढोलताशांच्या गजरात मिरवणूक काढून जवानांना फेटे बांधण्यात आले. चेरी फार्मच्या संचालक रजनी खंते, भारती खंते, मनीष मग, संदेश, सृष्टी सौंदर्याचे ऋषिकेश किमतकर, मोकदम नारनवरे, सारंग पंडे, शेखर पाटील, नथू घरजाळे, राजू कापसे, पंकज बावनकर यांनी पळस फुलांचे हार, गुलाब पुष्पांनी भेटवस्तू देऊन सायकलवीरांचा सत्कार केला. माजी प्राचार्य दीपक गिरधर यांनी संचलन करताना प्रभू श्रीरामाचे वनगमना दरम्यान रामटेक भेट, महाकवी कालिदासांचं साहित्य वारसा, रामटेकचे पौराणिक, ऐतिहासिक आणि पर्यटनदृष्ट्या असलेले महत्त्व विशद केले. या भावपूर्ण सत्काराने देशाचे रक्षणकर्ते वायुवीर भारावून गेले. रामटेक नाव माहिती होते, परंतु या गावाचा दैदिप्यमान इतिहास अजिबात माहिती नव्हता. देशाच्या सैनिकांप्रती असलेली भावना, प्रेम आणि रामटेककरांनी केलेला हा भावपूर्ण सन्मान कायम लक्षात राहील, अशी भावना विंग कमांडर मनोज कुमार आणि विंग कमांडर धारणी यांनी सत्काराला उत्तरादाखल व्यक्त केली.